एखादा खून होतो, सुरुवातीला तो अपघाती मृत्यू वाटतो आणि त्यानंतर तो खरंच खून असल्याचं समोर येतं. पण कारवाई काय, तर काहीच नाही. त्यानंतर ज्याच्यावर संशय होता आणि तक्रार देखील दाखल केली होती ती तक्रारही मागे घेतली जाते. ही साधारणतः एखाद्या हाय प्रोफाईल व्यक्ती एखाद्या खुनात गुंतला असल्याची स्टोरी. सध्याचं संतोष देशमुख प्रकरण हेही याच वळणावरचं. इथे अर्थात खून झालाय हे सिद्ध झालं असलं तरीही हा खून नेमका केलाय कोणी? संतोष देशमुख हे प्रतिष्ठित व्यक्ती होते, सरपंच होते, त्यांनी त्यांच्या गावासाठी चांगली कामे केली होती. पण त्यांचा जो खून झाला तो खून होण्यामागे काही हाय प्रोफाईल कारणं होती आणि यामुळेच हा तपास अगदी स्लो होऊन बसलाय असं विरोधकांकडून त्यांच्याप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्राकडूनच बोललं जात आहे. आरोपी पकडले गेले तरीही त्यांना योग्य शिक्षा काय झाली? काहीच नाही. हे अजूनही समोर आलेलं नाही. एक आरोपी तर अजूनही फरारच आहे. या सगळ्या प्रकरणाचा जर विचार करायचा झाला तर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमधले काही लोक हे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप लावताना दिसत आहेत. आता होणारा खून आणि मुंडे कुटुंब यांचं इक्वेशन हे पहिल्यांदाच पाहायला मिळतंय का? तर नाही. याही आधी मुंडे कुटुंबातील एका मुख्य व्यक्तीवर खुनाचा आरोप लावला गेला होता आणि या निमित्ताने हे प्रकरण आता चांगलंच चर्चेत आलंय. काय होतं हे नेमकं प्रकरण आणि कोण होती ती मुंडे कुटुंबातील मुख्य व्यक्ती, एकदा सविस्तर पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, PrimeSamwad यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड तर अडकलाच, पण याचबरोबर अजून एका व्यक्तीच्या राजीनाम्याची मागणी होते. ती व्यक्ती म्हणजे धनंजय मुंडे. जेव्हा ही हत्या झाली तेव्हापासून सुरेश धस आणि विरोधक सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने टीका करतायत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. या निमित्ताने धनंजय मुंडे यांचे वडील पंडित अण्णा मुंडे यांची एक आठवण होतीये. आता ती कशासाठी, तर त्यांच्यावर सुद्धा एका मर्डरचा आरोप लावला गेला होता. त्यातून ते कसे सुटले, त्यांच्यावर कधी कारवाई झाली का नाही आणि काय होतं हे प्रकरण एकदा सविस्तर पाहूया. भाजप नेते धनंजय मुंडे हे राज्याचं नेतृत्व करत असताना त्यांचे मोठे बंधू पंडित अण्णा मुंडे हे बीड जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात पाहत होते. मार्च 1997 ते मार्च 98 आणि मार्च 2002 ते फेब्रुवारी 2005 या कालावधीत पंडित अण्णा हे दोन वेळा बीड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या काळात बीड सारख्या मागास जिल्ह्यात शिक्षकांची पदे कमी असल्याने 1,500 प्राथमिक शिक्षकांची भरती करण्याचा निर्णय त्यांनी अध्यक्ष म्हणून घेतला होता. तसेच दिलेला शब्द पाळणारा राजकारणातील नेता अशी त्यांची ओळख होती. जिल्हा परिषदेत अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेचा कारभार आणि त्यांनी विरोधकांना सोबतच घेऊन गेला. जे पोटात तेच ओठावर असणारे पंडित अण्णांचा जिल्हा परिषदेत कामचुकार अधिकाऱ्यांना धाक असायचा. त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात पदाधिकारी आणि अधिकारी जागेवर सापडायचे आणि खेड्यापाड्यातील सामान्य माणसे जिल्हा परिषदेत येऊन भेटून प्रश्न मार्गी लावत होते. मात्र धनंजय मुंडे यांना डावलून गोपीनाथ मुंडे यांनी त्यांची कन्या पंकजा यांना विधानसभेच्या उमेदवारी दिल्यानंतर त्यांच्यात दुरावा निर्माण झाला.
2012 मध्ये पंडितराव मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी बंडाचा निशाणा फडकावत अजित पवार, दिवंगत नेते RR Patil यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केला होता. 2012 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून सिरसाळा जिल्हा परिषद गटातून त्यांनी निवडणूक लढवली. मात्र त्या निवडणुकीत ते पराभूत झाले. अशा या पंडित अण्णा मुंडेंवर एका खुनाचा आरोप केला गेला होता. तो आरोप पुढे सिद्ध झालाच नाही. पण नक्की ही घटना काय होती यावर एकदा नजर टाकूया. ही घटना घडली 2012 मध्ये बीडमधील परळी तालुक्यातील नाथरा गावात पोळा सणादरम्यान एका 70 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाल्याने भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांचे मोठे बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. काय होतं हे नेमकं प्रकरण? तर हा दिवस होता बैलपोळ्याचा. बैलपोळा हा महाराष्ट्रातील शेतकरी विशेषतः ग्रामीण भागात साजरा केला जाणारा पारंपरिक सण. सणात बैलांना सजवतात, त्यांची पूजा करून त्यांना सन्मान करतात. उत्सवांमध्ये सहसा मिरवणुका, प्रार्थना, त्यानंतर स्थानिक उत्सव असे कधी कधी बैलांच्या शर्यतींचा समावेश होता. आता नाथरा गावात बैलपोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा केली जाते आणि त्यानंतर बैल हे गावात मोकाट सोडले जातात. ही घटना घडली तेव्हा नाथरा गावात असा उत्सव साजरा करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या वेळी पंडित अण्णा मुंडे उपस्थित होते. उत्साह जोरात सुरू असतानाच पंडित अण्णा मुंडेंनी गोळीबार केला. पंडित अण्णा मुंडे यांचा ग्रामीण उत्सवात बंदुकीचा वापर करणे हा एक इतिहास आहे असं सांगितलं जातं. पंडित अण्णा मुंडे यांचंच नाथरा गाव असल्याने हवेत गोळीबार करणे ही या गावातील परंपरा होती आणि ती आजही चालू असल्याचं मानलं जातंय. आता गोळीबाराच्या आवाजाने म्हणा किंवा पूजा झाल्यानंतर मोकाट सोडल्याने म्हणा, हे बैल उधळले आणि गावाच्या वेशीपर्यंत धावत सुटले. लोकांमध्ये उत्साह होता, पण ह्या उत्साहावर काहीच वेळात पाणी पडलं. कारण काय, तर गावच्या वेशीवर एका वृद्धाचा रक्तबंबाळ असलेला मृतदेह गावकऱ्यांना दिसला. बैलांनी उधळल्यामुळेच या वृद्धाचा मृत्यू झाला असावा असा एक अंदाज गावकऱ्यांनी बांधला आणि या मृत्यूला अपघाती मृत्यू म्हणून टायटल दिलं. पण इतक्यावरच हे प्रकरण थांबलं का? तर अजिबात नाही. निवृत्ती मुंडे यांचा मुलगा विष्णू मुंडे यांनी त्यांच्या वडिलांच्या पोस्टमार्टमची मागणी केली. त्याला हा अपघाती मृत्यू नसून खून आहे असा संशय होता. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये निवृत्ती मुंडे यांचा मृत्यू हा बैलाच्या जखमेने न होता बंदुकीच्या गोळीमुळे झाल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. या प्रकरणामुळे संशय निर्माण झाला आणि ही परिस्थिती कशी उद्भवली याबद्दल प्रश्न उपस्थित झाले. आता याही वेळी अर्थात हे क्लिअर होतं, या उत्सवादरम्यान गोळीबार तर झाला होता, पण ही गोळी पंडित अण्णा मुंडे यांच्या बंदुकीतून सुटली होती आणि ही गोळी सोडणं ही गावची परंपरा होती. मग हीच गोळी अपघाताने निवृत्ती मुंडे यांना लागली होती का, असा सवाल त्यावेळी उपस्थित केला गेला. मृतांचा मुलगा विष्णू मुंडे यांनी पंडित अण्णा मुंडे यांच्यावर वडिलांचा मृत्यू झाल्याचा आरोप करत फिर्याद दिली. या तक्रारीच्या आधारे परळी पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम 304 म्हणजेच हत्येचा प्रमाण नसून निर्दोष खून या अन्वये गुन्हा दाखल केला आणि पंडित अण्णा मुंडे यांच्या विरोधात आर्म्स ऍक्ट देखील दाखल केला गेला होता. पंडित अण्णा मुंडे यांनी हेतू पुरस्सर किंवा बेपर्वाईने गोळी झाडलेली होती ज्यामुळे निवृत्ती मुंडे गंभीर जखमी झाल्याचा दावा करण्यात आला. हा अपघात होता का की हेतू पुरस्सर खून, याचा नेमका तपशील विवादित होता. पण या घटनेच्या गंभीर स्वरूपामुळे मीडिया कव्हरेज आणि सार्वजनिक चर्चाही झाली होती. या घटनेत राजकीय हस्तक्षेपाचे आरोपही झाले. पंडित अण्णा मुंडे यांच्या राजकीय प्रभावामुळे जलद तपास किंवा कायदेशीर कारवाई रखडण्याची भूमिका होती, असा हा कयास बांधला जात होता. तरीही हे दावे कधीही निर्णायकपणे सिद्धच झाले नाहीत. गंभीर आरोप असूनही पंडित अण्णा मुंडे यांना तात्काळ अटक करण्यात आली नव्हती. बीड जिल्ह्यात याचा प्रभाव कायम राहिला. तपास स्लो झाला आणि या प्रकरणामुळे पंडित अण्णा मुंडे यांच्यासाठी तात्काळ कायदेशीर परिणाम झालेलेच नाहीत. पुढेही असं लक्षात आलं की पोलिसांनी साधं त्यांना इंटरोगेट सुद्धा केलं नव्हतं. विष्णू मुंडे यांनी पंडित अण्णा मुंडे यांच्यावर केलेले आरोपच मागे घेतले. सुरुवातीच्या आरोपानंतर पंडित अण्णा मुंडे यांच्यावरील खटला फारसा गाजला नाही, किंबहुना तो कोर्टापर्यंत गेलाच नाही आणि ही घटना हळूहळू लोकांच्या नजरेतून कमी होत गेली. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मात्र या घटनेची वारंवार चर्चा केली जाते. मुंडे कुटुंब हे खरोखरच या अशा खुनाच्या आरोपांमध्ये गुंतणारं कुटुंब आहे का, असाही अनेक स्तरांवरून बोललं जात आहे. गोपीनाथ मुंडे असो, पंडित अण्णा मुंडे असोत किंवा धनंजय मुंडे असोत, हे मुंडे घराणं कायमच चर्चेचे विषय राहिले. आता सध्याही त्यांची चर्चा सुरू असल्याचं दिसून येतंय. धनंजय मुंडे यांच्यावर झालेल्या या आरोपांमुळे पंडित अण्णा मुंडेंचे हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. आता संतोष देशमुख प्रकरणात जसजसे अजून खुलासे होत जातील तसतसे धनंजय मुंडे हे आणखी खोलात जाणार असंच दिसतंय. धनंजय मुंडेंच्या बाबतीत नक्की काय होणार? त्यांचं मंत्रीपद कायम राहणार की त्यांना राजीनामा द्यावा लागणार? पंडित अण्णा मुंडे यांच्या या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.